याचे चार भाग आणि याचे दोनच भाग, हे लक्षात आलं. आता त्याच्यानंतर काय करायचंय, आज आपण बाहीची कटिंग बघूया कशी करायची. तर छत्तीस इंच छाती आहे समजा, तर छत्तीस इंच साईजच्या ब्लाऊजची बाही उंची किंवा बाही कशी कटिंग करायची ते बघूयात. बाहीची उंची आहे दहा, अस्तरची बाही दाखवते मी तुम्हाला कटिंग करून. तर आपल्याला अस्तरच्या बाहीसाठी उंचीमध्ये एक इंच प्लस करावे लागतात. मग तुमची उंची किती असू दे, तर आपण दहा इंचाची बाही घेणार आहोत. तर त्यामध्ये एक इंच प्लस करून अकरा इंचावर खून करून घ्यायची. तर यामध्ये मी तुम्हाला दोन ट्रिक सांगते. आता उंचीचं तर आपल्याला माप समजलं किती घ्यायचं, बरोबर, पण इथून पुढे रुंदी किती घ्यायची हे लवकर लक्षात येत नाही. तर सरळ सरळ एक सोपी पद्धत काय, तर जेवढे आपली छाती आहे त्याचा सरळ सरळ चौथा भाग घ्यायचा, असा नऊ इंच. हे बघा, हं? तर इथं आलं नऊ इंच. हे असा सरळ सरळ हा छातीचा चौथा भाग घेतला आणि तिथून पाठीमागे दीड इंच, तिथून पाठीमागे दीड इंच म्हणजे आतमध्ये दीड इंच, बरोबर. तर आता ही आपल्याला थोडी अशी रेग मारून घेऊयात अशी, हं थोडीशी, आणि ही उंचीची रेग मारून घेऊयात. या पद्धतीने उंचीची रेग मारून घेतली पूर्ण, आणि ही दीड इंच फिटिंगची रेग मारून घेतली अशी. आता काय करायचंय, इथून पुढे काय करायचंय, तर आपला मुंडा मुंडा किती आहे बघायचा. समजा मुंडा असेल तुमचा सोळा इंच किंवा सतरा इंच घेऊया आपण मुंडा, हां. तर सतरा इंचाचे निम्मे किती, तर सतराचे निम्मे येतात साडेआठ. मग साडेआठ हे बघा असे साडेआठ साडेआठ आपण कुठे घेणार आहोत, तर पाठीमागचा भाग किंवा मागचा पुढचा ब्लाऊजचा पार्ट याला मुंडा घ्यायला साडेआठ घेणार आहे. तर त्याच्यापेक्षा पाव इंच आपल्याला बाहीसाठी कमी घ्यावं लागतं, म्हणून सव्वा आठ सव्वा आठ इथे ठेवायचे बघा, बरोबर इथे सव्वा आठ ठेवायचे असे. ही जी रेग आली उंचीची आपली तिथे बरोबर सव्वा आठची खूण ठेवायची अशी, आणि हे बोटाने टेप पकडून या रेगेवर या रेगेवर हे टोक कुठे येईल तिथं आपण ही खूण करायची. हा आपला कॅप राऊंड मिळाला या बाहीचा, म्हणजे किती आला तर साडेतीन इंच, बरोबर. तर आता काय करायचं, मग साडेतीन इंच इकडं पण आपल्याला खून करून घ्यायची अशी साडेतीन इंचावर, आणि मग ही रेग ओढून टाकायची.
अशी. आता या रेघेपासून इकडे अखंड पदरापर्यंत किती आले त्याचा एक मध्य काढायचा असा, आणि या वरच्या पण रेघेवर एक मध्य काढून घ्यायचा असा, आणि ही रेघ जोडून टाकायची अशी. आता काय करायचं आपल्याला, याचा मध्य काढायचा, या चौकोनाचा पण मध्य काढायचा, पहिला चौकोन आहे त्याचा पण मध्य काढायचा असा, आणि इथे पण मध्य काढायचा. आणि आता ही जी मध्ये उभी रेघ आहे त्याचा पण असा मध्य काढायचा असा, बरोबर. वरच्या रेघेचा पण मध्य, या रेघेचा पण मध्य आणि याचा पण मध्य, अशा पद्धतीने आपल्याला या आता रेघा जोडायच्या आहेत अशा. म्हणजे काय झालं, या चौकोनाचे आपल्याला चार भाग केले आपण, बरोबर. आता या दुसरा चौकोन जो आहे हा पहिला चौकोन, दुसरा जो चौकोन आहे त्याचा दोनच भाग करायचे, पण असे असे करायचे, या कोपऱ्यातून या कोपऱ्यात, याचे चार भाग आणि याचे दोनच भाग. हे लक्षात आलं. आता त्याच्यानंतर काय करायचंय बघा, हां, त्याच्यानंतर काय करायचंय, हे मी डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला दिसेल असं. ह्या रेघा मी डार्क करून घेते म्हणजे तुम्हाला दिसतील बरोबर. आणि हे मधली पण करून घेते, दिसतंय. हां, आता काय करायचं, पहिल्या चौकोनाचे आपण चार चौकोन केले, दुसऱ्या चौकोनाचे दोन चौकोन केले. आता इथे लक्ष द्या, इथं जे आहे आपली उंचीची जी लाईन आली आहे तिथे आपल्याला हा या पद्धतीने असा कसा ठेवायचा आहे बघा. आता इथे ठेवायचं आहे आणि इथे, हं? आणि ही जी तिरपी रेघ आली त्या तिरप्या रेघेवर दोन इंचावर आपल्याला एक खूण करून घ्यायचे अशी. हं? ह्या तिरप्या रेघेवर दोन इंचावर खूण करून घ्यायचे. इथं आपला एक छेद आलेला आहे असा, हा हा जो छेद आलाय तर बघा हा फ्रेंच कर्व असा इथे ठेवायचा आणि हे बघा दिसतंय इथे ह्या जो जॉईन झालेला आहे चौकोन त्या जॉईनला हा आकार देऊन टाकायचा असा या पद्धतीने.
हे बघा, दिसलं. आता दुसरा आकार, हा जो दुसरा आहे पॉइंट, तिथून इथं जे दोन इंचावर आपण घेतलं तिथे आता हा पॉइंट बघा आणि हा पॉइंट असा, समजलं. आता काय करायचंय, हा जो पॉइंट आपला आहे तो आपला फिटिंगचा आहे, तर तो फिटिंगचा पॉइंट आणि हा पॉइंट असा मिळवायचा, बरोबर. आणि त्याच्यानंतर हा पॉइंट आणि फिटिंगचा पॉइंट, हे बघा असं या पद्धतीने. हे झालं सगळी वरची प्रोसेस. आता खाली आपल्याला काय करायचंय, दंडघेर आहे साडेपाच, हां साडेपाच दंडघेर आहे, तर साडेपाच वर एक खून केली आणि आपल्याला दीड इंचाचं मार्जिन हवंय, मग दीड इंचावर एक खून केली आणि इथं आपलं आहे, इथून पुढचं हे मार्जिन आहे, तर आपल्याला ही अशी रेघ ओढून घ्यायची. बघा दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित? काय काय केलं मी बघा. पहिले सुरुवातीला कागदाची डबल घडी घालून घेतली, आपली उंची जेवढी आहे त्याच्यात एक इंच प्लस केले अस्तरच्या ब्लाऊजसाठी, आणि जर बिना अस्तरचा ब्लाऊज असेल तेव्हा आपल्याला दोन इंच प्लस करायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. अस्तरच्या ब्लाऊजसाठी एक इंच प्लस करून आपण अकरा इंचावर ही आपण उंची टाकून घेतली. तिथून पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग ही घडी घालून घेतली आणि असाच स्टेप ठेवून तिथूनच आतमध्ये दीड इंचावर एक खून करून घेतली आणि मग तिथे सरळ उभी रेघ ओढून घेतली आणि त्या उभ्या रेघेवर उंचीच्या कोपऱ्यापासून म्हणजे इथून या उभ्या रेघेवर आपल्या मुंड्याचा अर्धा, मुंडा आपला किती भरलाय त्याचा अर्धा करून आपल्याला मुंड्याची लाईन टाकून घ्यायची. ती टाकून घेतली म्हणजे हा आपला कॅप राऊंड आला. आता इथून पुढं इकडे सम म्हणजे तेवढ्याच उंचीवर इकडे पण खून करून घेतली आणि ती सरळ रेघ ओढून घेतली. त्याच्यानंतर काय केलं, या हे जे अंतर आपलं आलं एवढं याचा आपण बरोबर अर्धा करून घेतला आणि परत या पहिल्या चौकोनाचा अर्धा करून घेतला, सेम अंतर आपण इथे पण टाकलं आणि नंतर या उभ्या रेघेचं पण अंतर आपलं अर्ध करून घेतलं. नंतर हा राहिला दुसरा चौकोन, त्या दुसऱ्या चौकोनाचे आपण तिरकस दोन भाग करून घेतले आणि त्या तिरक्या रेघेवर आपण दोन इंचावर एक खून करून घेतली. त्याच्यानंतर पहिल्या कोपऱ्यातून म्हणजे सुरुवातीपासून जो हा पॉइंट आपल्याला मिळालेला आहे तिथे हा फ्रेंच कर्व या पद्धतीत ठेवून घेतलेला आहे. असा असा ठेवून हा इथं जॉईन केला. नंतर हा जो दुसरा कोपरा आहे तिथे ठेवून या दोन इंचाच्या रेघेवर किंवा खुणेवर आपण हा आकार काढून घेतला. त्याच्यानंतर आपल्याला फिटिंगचा जो कोपरा आहे, खूण मिळालेली आहे, तिथून हा जो असा आहे तोच लगेच असा पलटी करायचा. म्हणजे आपण इथं असा करतोय तर इकडून करताना असा करायचा, एवढंच. तिथून हा पॉईंट जोडून घेतला आणि परत फिटिंगच्या इथून हा पॉईंट जोडून घेतला, म्हणजे हा पुढचा भाग झाला आणि हा पाठीमागचा भाग झाला बाहीचा. या पद्धतीने हा आपल्याला आकार मिळालेला आहे. आणि मग इकडं आपल्याला दंडघेर टाकला, दंडघेरचा अर्धा, टोटल आहे अकरा इंच, त्याच्या अर्धा साडेपाच आणि पुढे दीड इंच आपलं मार्जिन. आणि मग ह्या दोन रेघा ओढून घेतल्या आणि मग आपल्याला ही पूर्ण बाही अशी भेटली. चला तर मग आता कटिंग करूयात. मला वाटतं बऱ्यापैकी मी तुम्हाला समजून सांगितलेलं आहे आणि तुम्हाला समजलेलं पण असेल. तर आपण आता हे कट करूयात. तर अगोदर बाहेरचा भाग कट करून घ्यायचा असा. आणि जास्त ट्रेंडिंगमध्ये दहा इंचाचीच बाही आहे किंवा एल्बो साईज बाही म्हणतात याला, तर म्हणून मी तुम्हाला दहा इंचाचीच बाही सांगितलेली आहे. कॅप राऊंड कसा काढायचा तो तुम्हाला दाखवलेला आहे, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा. आणि या पद्धतीने कॅप राऊंड त्या म्हणजे इथून खाली मुंडा किती उतरवायचा हे तुम्हाला दिसून येईल. तर आता हे पण आपण पॉईंट कट करून घ्यायचा, इथला मध्य पण कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर ही बाही अशी उघडायची आणि मग हा आकार कट करायचा पुढच्या भागाचा. या पद्धतीत कटिंग करा, एकदम सोप्या पद्धतीत सांगितलेलं आहे. बघा किती छान आकार आलाय बघा बाहीचा. आता हे फिटिंग आपण असं करूया. बघा एवढी छान सुंदर बाही दिसते, मस्त दिसते.
या पद्धतीने तुम्ही कटिंग करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
या पद्धतीने.